MTV News Marathi.
Amravati जिल्ह्याच्या धारणी येथील सेमाढोहमध्ये बस खाईत कोसळल्यामुळे झालेल्या घटनेत तीन महिलांचा व एका पुरुषाचा जागेवर मृत्यू झालाय. आमचे प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळी त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून मृतकांमध्ये श्यामबाई काजली राहणार रोहीखेडा, दुसरी व्यक्ती धारणी येथील वसुंधरा शाळेत कार्यरत होती, त्यांचं नाव पाल असल्याची माहिती मिळाली आहे. तिसरी महिला प्रांजली इंगळे राहणार गाडगेनगर अमरावती व चौथ्या महिलेचं नाव अद्यापही माहीत पडलेले नाही आहे. एकूण बसमध्ये 52 ते 60 प्रवासी सवार होते. यामधून 4 जणांचा मृत्यू झाला असून एकूण 48 प्रवासी यांना उपजिल्हा रुग्णालय धारणीमध्ये रेफर करण्यात आला आहे. घटनास्थळी चिखलदराची तहसीलदार राजगडे दाखल झाले असून सदर घटना चिखलदरा पोलीस स्टेशन अंतर्गत असल्यामुळे डॉक्टर व पोलीस चौकीचे हेड कॉन्स्टेबल घटनास्थळी दाखल झाले आहेत. Bureau report, Mohammed Wasim Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.